नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एकसंबा बिरदेव यात्रेनिमित्त खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री आणि निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या पुढाकारातून जो ग्रुपकडून आयोजित भव्य शर्यत मैदानाची जय्यत तयारी करण्यात येत असून मलिकवाड माळावर मैदान तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मलिकवाड येथे होणाऱ्या भव्य शर्यत मैदानावर लाखो लोकांची उपस्थिती लाभणार असून मान्यवरांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. यामुळे मैदान तयार करण्यासह सर्वच गोष्टीत बारीकतेने नजर घालून काम करण्यात येत आहे. अकरा रोजी सदतीस लाखांवर रोख रकमेच्या बक्षिसांचे वितरण करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सुरू असलेली तयारी अंतिम टप्प्यात आली असून या कामाचे हाल शुगर्सचे संचालक आप्पासाहेब जोल्ले यांनी कार्यकर्त्यांसमवेत पाहणी केली. यावेळी शंकर रेंदाळे, मताब मकानदार, शंकर बाकळे, अण्णासाहेब केरुरे, महादेव गजबर, जगदाळे सर, संतोष कट्टीकर यांच्यासह कार्यकर्ते, शर्यत कमिटी सदस्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.